नमस्कार मंडळी, मी Durvesh Bhangare, Durvesh Maratha मटण खानावळचा सर्वे सर्वा स्वागत करतो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपलं स्वतःचं हॉटेल आहे आणि हॉटेलमध्ये प्रत्येकाच्या हॉटेलमध्ये तंदूर असतोच. तर माझ्याकडे पण एक छोटासा तंदूर आहे. त्याला बरेच दिवस झाले मी तंदूरचा मसाला जो की पालकचा बनवला जातो तो लावलेला नव्हता आणि त्याला थोडा रोटी चिटकायलाही थोडासा प्रॉब्लेम येत होता. तर चला मंडळी, आज मी तुम्हाला दाखवतो की तंदूरसाठी लागणारा जो पालकचा मसाला आहे, ज्याने की आपल्याला रोटी चिटकायला मदत होत असते, तर तो कसा बनवला जातो ते. मित्रांनो, तंदूरसाठी लागणारा जो पालकचा मसाला आहे त्यासाठी आपण इथं घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता हे मोहरीचं तेल आहे. त्यानंतर घेतलेले आहे एक 5-6 केळी घेतलेली आहे. इथं आहे पालक, एक 5 जुड्या पालक आहेत, अर्धा किलो गूळ आहे. आता आपण हा जो गूळ आहे ना, हा गरम पाणी केलेलं आहे. आता त्यामध्ये हा गूळ आपण विरघळण्यासाठी टाकून देऊया. मित्रांनो, हे गरम पाणी केलेलं होतं आणि त्यामध्ये आपण आता गूळ टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला हा गूळ पूर्णपणे या पाण्यात मिक्स करायचा आहे. गुळाचा कुठलाही खडा राहिला नाही पाहिजे. तोपर्यंत आपण आता पालकसाठी पाणी गरम करायला ठेवूया आणि पालक हे खालचे बुडं कट करून घ्यायचे आणि याला ब्लांच करून घ्यायचं, म्हणजेच गरम पाण्यात याला उकळून घ्यायचं. मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आपण एका मोठ्या पातेल्यामध्ये पाणी गरम व्हायला ठेवलं होतं आणि इकडं आपण पालकचे बुडं म्हणजे जे की रूट्स आहेत ते काढून घेतले होते. आता आपण हे पालक पूर्ण या पाण्यात घालून चांगलं ब्लांच करून घेऊया. चांगलं उकळून घ्यायचंय पालक. तुम्ही बघू शकता की पूर्ण पातेलं भरलंय, पण पालक ज्यावेळेस ब्लांच होईल त्यावेळेस खूप कमी होईल. आता अजून ब्लांच नाही झालेली. तुम्ही बघू शकता जसं जसं पालक शिजल किंवा उकडल तसं तसं ते खाली कमी होऊन जाईल या पातेल्यातून. याला चांगलं हलवून घ्यायचंय, चांगलं ब्लांच करायचंय आपल्याला पालक. मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आपली पालक पूर्णपणे ब्लांच झालेली आहे. आता आपण ती या स्पायडरच्या साहाय्याने ती तिच्यातलं सगळं जे एक्स्ट्रा पाणी आहे ते काढून घेऊया आणि ही पालक एक 15 ते 20 मिनिटं आपल्याला थंड करायची आहे आणि मगच वाटायला घ्यायची आहे. ती पूर्ण पाणी निथळून घ्यायचंय आणि अशी सेपरेट काढून घ्यायची एका बाउलमध्ये. मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आपली पालक थंड झालेली आहे. आता आपल्याला याची मिक्सरच्या साहाय्याने पेस्ट करून घ्यायची आणि त्यामध्ये आपल्याला टाकायचे एक 5 ते 6 केळी आणि हे मोहरीचं तेल आणि त्याचबरोबर आपण त्यामध्ये टाकणार आहोत 2 ते 3 अंडे, कच्चे अंडे या पेस्ट करतानाच याच्यात टाकून घेणार आहोत. तर पहिल्यांदा आपण टाकून घेऊया केळी.
तुम्ही बघू शकता केळी टाकलेली आहे. त्यानंतर पालक अजून पण थोडीशी गरम आहे, पालक वाफ निघू राहिली. आणि यामध्ये आता टाकूयात आपण मोहरीचं तेल. मित्रांनो, आता आपण यामध्ये टाकून घेऊया थोडंसं मोहरीचं तेल. आणि हे बघा, इथं मी 2 अंडे फोडून ठेवलेले आहेत, ते अंडे आणि याची आता आपण पूर्णतः पेस्ट करून घेऊया मिक्सरच्या साहाय्याने. तुम्ही बघू शकता की आपली पेस्ट आपण मिक्सरच्या साहाय्याने एकदम बारीक करून घेतलेलं आहे. ते पालक, अंडे, केळी, त्याचबरोबर आपण त्यामध्ये घेतलं होतं मोहरीचं तेल. आता आपण त्याच एका खोलगट भांड्यामध्ये काढून घेऊया, जेणेकरून आपल्याला ते परत गरम करायचं आहे या हिशोबाने. आता आपण पूर्ण पेस्ट करूया, त्यासाठी पूर्ण तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. मित्रांनो, आपली पूर्ण पालक, अंडा, केळी त्याची पेस्ट झालेली आहे. आता आपण गॅस चालू केलेला आहे, याला आता चांगलं परतून घेऊया आणि त्याचसोबत त्यामध्ये टाकूया मोहरीचं तेल. मोहरीचं तेल टाकून याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि नंतर शेवटला यामध्ये आपण जे गुळाचं पाणी केलेलं होतं आपण स्टार्टिंगला, ते यामध्ये टाकून घेऊया आणि याला चांगलं गरम करून घेऊया. हे चांगलं गरम झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये गुळाचं पाणी टाकायचं आहे, तसं पाणी टाकायचं नाही. याला चांगलं आता आपण गरम करून घेऊ. तुम्ही बघू शकता मित्रांनो, मस्त गरम झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये टाकून घेऊया बारीक मीठ. थोडंसं बारीक मीठ टाकायचंय. अजून काय आपण त्यामध्ये गुळाचं पाणी जे बनवलेलं होतं ते काय टाकलेलं नाही. थोडंसं बारीक मीठ टाकून याला चांगलं हलवून घेऊया. मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आपली पेस्ट जी आहे ती चांगली उकळलेली आहे. आता आपण त्यामध्ये टाकून घेऊया हे बनवलेलं गुळाचं पाणी. मित्रांनो, पालकची पेस्ट करताना आपल्याला जास्त पाण्याचा वापर नाही करायचा आहे, कारण की आपण त्यामध्ये वरनं गुळाचं पाणी टाकतो, नंतर हे आपल्याला खूप आटवायला लागेल, त्यामुळं पाणी अगदी कमी वापरायचं आहे पेस्ट करताना. आणि आता आपण याला अर्धा ते पाऊण तास चांगलं उकळून घेऊया, जेणेकरून ही पेस्ट घट्ट होईल. आणि तुम्हाला मी हे लावायची कशी तंदूरला ते पण दाखवून देईल. मित्रांनो, तर काल आपण म्हणजे नेहमीप्रमाणे तंदूर पेटवला होता. रात्री भरपूर कस्टमर होतं, त्यामुळे आपण भाकरी असेल किंवा तंदूर रोटी असेल ती तंदूरमध्येच बनवतो. भाकरी पण आपण तंदूरमध्येच बनवतो, आपली स्पेशालिटी आहे ती. तर तंदूरनी कसा प्रॉब्लेम दिला मी तुम्हाला दाखवतो आता. तर मित्रांनो, आज सकाळी काय तंदूर पेटवलेलं नाहीये, पण भरपूर प्रमाणात हीट आहे, कारण की काल रात्री तंदूर चालू होता. आणि तुम्ही हे जे काळे काळे डाग जे बघत आहेत त्याचं झालं असं मित्रांनो की रात्री कस्टमर खूप होतं, रोटी लावली तर तंदूरमधून बाहेर येत नव्हती, म्हणजे ती तंदूरला चिटकायची, त्यामुळं हे असे डाग पडलेले आहेत. आणि यासाठी आपण आज तंदूरला मसाला लावणार आहोत, जेणेकरून आपली जी रोटी आहे ती एकदा चिटकली की लगेच बाहेर निघल, आपल्याला फास्ट काम करता येईल. काल रात्री कस्टमर्सची खूप हाल झाले, कस्टमरची नाही झाले पण मी स्वतः रोटी मारत असतो, माझेच हाल झाले, कारण की रोटी तंदूरला एकदा चिटकली की ती निघत नव्हती बाहेर. हे बघा, हे असं याला चिटकून राहायची ती, तुम्ही बघू शकता हे पूर्णतः कडक झालेलं आहे. आता यासाठी आपण याला तंदूरचा मसाला लावणार आहोत. तुम्ही बघू शकताय की आपली पेस्ट चांगली उकळलेली आहे. याच पद्धतीने याला आपल्याला अजून अर्धा ते पाऊण तास उकडून घ्यायचंय, जेणेकरून ही घट्ट होईल आणि आपल्याला तंदूरला लावायला सोपी जाईल. मित्रांनो, मसाला लावायच्या आधी एक काळजी घ्यायची. तुम्ही बघू शकता हे काळे डाग मी तुम्हाला मगाशी सांगितले कशाचे आहेत. हे जर काढता आले आपल्याला हाताने किंवा दुसऱ्या कशाच्या साहाय्याने तर ते कृपया काढून घ्या, जेणेकरून किंवा मग ज्यावेळेस आपण तंदूरला मसाला लावून ते झाकून ठेवूया त्यावेळेस ते तर निघणारच आहेत. पूर्णतः आता तंदूर बऱ्यापैकी गरम आहे. तुम्ही बघू शकता की आपला मसाला एकदम घट्ट, अर्धा पाऊण तास आपण त्याला गॅसवरती ठेवलं होतं, तो एकदम घट्ट झालेला आहे. हे बघा, कडाला तेलही सुटलेलं आहे त्याला. आता आपण गॅस बंद करूया आणि याला एक ते 1.5 तास आपण याला गार होऊन देऊया. नंतर मग याला आपण तंदूरला कसं लावतोय त्यासाठी आपल्या व्हिडिओला शेवटपर्यंत बघत राहा. तुम्हाला दाखवणार आहे की तंदूरला हा मसाला आपण कसा लावणार आहे ते. याला आता 1-1.5 तास गार झाल्यानंतर याला आपण तंदूरला लावून घेऊ. तुम्ही बघू शकता मित्रांनो, आपला जो आपण तंदूरचा मसाला बनवला होता तो पूर्णपणे गार झालेला आहे. आणि मी इथं झाडू घेतलेला आहे, जुना झाडू आहे, यानेच नेहमी मी तंदूरला मसाला लावत असतो. काय करायचंय हे बघा, हे असं झाडू या मसाल्यामध्ये पूर्ण बुडवायचा आहे. हा झाडू एकदम चांगला बुडून घ्यायचा आणि हा मसाला हे असा असा पूर्ण तंदूरला लावून घ्यायचा, जेणेकरून आपल्या रोट्यांते याला चांगले चिटकते. हे बघा, हे अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे. आता पूर्ण नाही लागलेला, मी पूर्ण लावून घेतो, मग तुम्हाला व्हिडिओ काढून दाखवतो. तुम्ही बघू शकता की आपण सगळा मसाला लावून घेतलेला आहे, फार कुठंच असं जागा ठेवलेली नाही. झाडूच्या साहाय्याने सगळा मसाला लावून घेतलाय आणि आपल्या इकडं अजून थोडा मसाला उरलेला आहे, हे बघा, तंदूरमधून धूर निघतोय. धूर निघायचं कारण असं आहे की काल रात्री तंदूर चालू होता, आज सकाळी काही पेटवलं नाही, त्याला मसाला लावायचा होता म्हणून रात्रीचाच ताव या तंदूरमधून बाहेर निघतोय. म्हणजे आपण हा मसाला लावलाय. आता आज काय आपण तंदूर पेटवणार नाही, आपण डायरेक्ट उद्या सकाळी तंदूर पेटवणार आहे. उद्या सकाळी तंदूर पेटवल्यानंतर तुम्हाला मी परत एक अपडेटचा व्हिडिओ टाकलच की कसा लागलाय, काय लागलाय तंदूर ते. तर मित्रांनो, या अशा प्रकारे तंदूरचा मसाला बनवून तो तंदूरला लावला जातो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्याला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.